अगं वेडे, कसलं स्वातंत्र्य, कसला भाऊ आणि कसला बाप घेऊन बसलीयस? इथं तू आईच्या गर्भाशयात सुद्धा सुरक्षित नाहीस. फक्त त्यांना कळायचा उशीर आहे की तू ती आहेस, बस. मग काय गर्भपात वगैरे. खरं तर तूच चुकीची आहेस. तू एका आईच्या उदरात जन्मूच नकोस. तुला सुरक्षित राहायचं असेल ना तर ये जन्म घेऊन गायच्या, सॉरी सॉरी, गोमातेच्या गर्भातून. मग बघ कसं तुझ्या सुरक्षेसाठी धडपडतात, जीवाचं रान करतात. त्यावेळेस तुझ्यावर अन्याय तर होऊ दे, बघ कसा उभा देश पेटवतात ते. आता काय मेणबत्त्या वगैरे ठीक आहे. आणि हे मेणबत्त्या वगैरे पण सगळं थोटांड आहे बरं का. मागे कुणा एका मुलीवर बलात्कार झाला तेव्हा मेणबत्त्या पेटवल्यात ना, त्या मेणबत्त्या पेटवणाऱ्यांपैकीच एखाद दुसरा कुण्यातरी अत्याचाराच्या घटनेत, मग बलात्कारच का असावा, एखाद्या कौटुंबिक हिंसाचाराच्या, गर्भपात करून घेण्याच्या किंवा देण्याच्या, शारीरिक मानसिक पिळवणूक करण्याच्या आरोपात सापडतो. मग हे सगळे लोक मेणबत्त्यांचं सोंग आणतातच का अंगात? म्हणून म्हणतो हे सगळं थोटांड आहे. इथं निसर्गाचा नियम आहे. इथं बलशाली आपल्यापेक्षा कमी बल असलेल्याची म्हणजेच कमजोर असलेल्याची पिळवणूक करतो, मग ते बळ कुठलंही असो. आणि स्त्रिया तर निसर्गतः कमजोर ठरवल्यात त्यांनी. मग वासरात लंगडी गाय शहाणी म्हटल्यागत लंगडे पांगळे मंदबुद्धी येडे बागळे पण स्त्रियांवर अत्याचार करण्यात मागे नाहीत. कारण स्त्रियांना आजतागायत या पुरुषप्रधान संस्कृतीने कमजोर असल्याचं घोषितच केलंय ना. इथं जागोजागी संधी साधू टपून बसलेत. घर असो वा दार, शाळा, कॉलेज, हॉटेल, कुठे जॉबच्या ठिकाणी गेलीस तिथेही लोक संधी साधून टपून बसलेलेच आहेत. फरक एवढाच आहे की कोणी चॉकलेटचा आमिष दाखवतं आणि संधी साधतं, तर कोणी नकली प्रेमाचा आमिष दाखवून. अजून काही आहेत बळाचा वापर करून तुला कुस्करणारे. म्हणून म्हणतो तू तुझं बघ. या पुरुष प्रधान संस्कृतीला लाथाडायची ताकद ठेवणार असशील, स्वतःवर विश्वास असेल तरच घे एका बाईच्या उदरात जन्म. नसता म्हणल्याप्रमाणे ये गोमातेच्या गर्भातून, म्हणजे तू राहशील सुरक्षित दुसऱ्यांच्या भरोशावर. कधी कधी तर वाटतं की त्यांना भीती आहे तुझी, की खरंच हिने ह्या पुरुषप्रधान संस्कृतीला सुरुंग लावला तर, म्हणूनच तुझा गळा घोटला जातोय गर्भाशयातच.
पण तू हारू नकोस. मला खात्री आहे तू लावशील ह्या संस्कृतीला सुरंग. ह्यासाठी तुला या मेणबत्त्या पेटवणाऱ्यांची गरज नाही. त्यासाठी तुला स्वतःच उठावं लागेल, हातात क्रांतीची मशाल घेऊन, हातात क्रांतीची मशाल घेऊन.